हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
रफिक भाई, कुठं आहे तुम्ही? अहो काय नेते म्हणला, ही पद्धत असते म्हणला. 3-4 दिवस झालं फोन नाही काय नाही, रिकुताई काळजी करते. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हाती, समद काय ok मध्ये आहे. हर्षवर्धन भाऊ पाटलांचं नेतृत्व ok मध्ये आहे. वरडा ok मध्ये आहे. हर्षवर्धन पाटलांना येणाऱ्या निवडणुकीत घवघवीत मतानं विजयी करावं. त्यावेळी भाषणाला मी येतोय, काळजी करू नका. 10,000 मतं माझ्याकडे लागली, न पडायचे तुम्हाला भाऊ, तुम्हाला न पडायचं 10,000 मत 5 भाषणात नाही जर मिळवून दाखवलं, आयला राजाराम पाटलाची अवलाद आहे. असा रट्ट्यातच मिळवून तुम्ही फक्त बोलवा मला, असू द्या मी आता माझं तुम्हाला झाले काय भाऊ सांगतो. आता मला सांगण्यात कोण भाषण करू देत नाही. आम्ही आता नाद सोडला. आता अर्ज भरला का बोबरे बाबा नाही, ए बाप्या कुठं आहे तू, एक दिवस माझ्याकडे ये लागते. झालं एक दिवस बुक. संजय कुठे, माझ्याकडे ये लागते. आमका माझ्याकडे ये लागते. मला माहीत आहे शिंदे साहेब म्हणणार आता सांगोल्यात माझं मी बघतो, तुम्ही आता सगळ्या महाराष्ट्रात फिरायला चालू करा. एक हेलिकॉप्टर पाठवून दिलंय, तेवढं नीट ठेवा आणि फिरायला चालू करा. त्यामुळे मी यावेळी हवेत आहे, काय काळजी नाही. खाली खाली तुम्ही काय घडेल तसं तुमचं माझं तसं, मी हवेत आहे ok मध्ये. रफिक भाई कुठं आहे तुम्ही? अहो काय नेते म्हणला, ही पद्धत असते म्हणला. 3-4 दिवस झालं फोन नाही काय नाही, रिकुताई काळजी करते. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हाती, समद काय ok मध्ये आहे. हर्षवर्धन भाऊ पाटलांचं नेतृत्व ok मध्ये आहे. वरडा ok मध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. साखरे महाराजांविषयी मला माझा मित्र विठ्ठल पाटील याच्याकडून अनेक किस्से ऐकायला मिळाले. महाराज दर्शन आज झालं, मी बी धन्य झालो. एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो.
धन्यवाद बापू, मनपूर्वक धन्यवाद.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.